मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्यांना तर तो हवाच आहे प्रश्न सुटेल राज्य शांत कसं राहील कुणाला तर नोकरी मालक तुम्ही सांगाल ना बघ काय कोंडी पिंडीत काय कसडे वगैरे काय तरी विचार करू नका कोंडीमध्ये सामान्य माणूस सापडलेला आहे ज्यावेळेला प्रश्न सोडवायचे असतात त्यावेळेला नको त्या खपड्या काढण्यात काही अर्थ नाही म्हटलं की दोन असं आहे की आपण सगळे पाहतात की गेल्या पाच सहा महिन्यापासून या राज्यामध्ये आरक्षणावरून आरोप प्रत्यारोप रॅलीज मिरवणुका या सगळ्या निघत आहेत आणि एकमेकावर प्रचंड आरोप प्रत्यारोप करतो आहोत ते साहजिक पण आहे परंतु आता हळूहळू त्याचा रूपांतर जे आहे आपण पाहतो आहोत की या राज्यातील गावांमध्ये या समाजा समाजामध्ये जे आहे शत्रुत्व निर्माण व्हायला लागलेलं आहे दुपळी म्हणण्यापेक्षा शत्रुत्व कुणी या याचं हॉटेल आहे तर जायचं नाही चहा प्यायला कुणी त्याचं दुकान आहे तर त्या दुकानात जायचं नाही एवढंच नाही तर कोणी याचं स्टेटस टाकलं कोणी त्याचं स्टेटस टाकलं म्हणून घाजणेट्या खाण्याट्या शब्दामध्ये ट्रोल करणं तेवढ्यावरच थांबत नाही तर एकमेकाच्या डोकी फोडण्यापर्यंत प्रकरण गेलेलं आहे अनेक म्हणजे लहान सुद्धा त्यातून सुटलेली नाहीत हे सगळे रिपोर्ट सगळे जे आहेत फोटो माझ्याकडे येतात आम्ही अर्थात पोलिसांना कळवतो प्रश्न असा आहे की हा केवळ पोलिसांकडून सोडवला जाणारा प्रश्न आहे असं मला वाटत नाही कारण हे शत्रुत्व जी दुफळी गावागावामध्ये जर वाढली याच्या लग्नाला जायचं नाही त्यांनी त्याच्या लग्नाला जायचं नाही त्यांनी तर हे आज संपणार नाही कदाचित इतर प्रश्न संपतील पण दुश्मनी जी आहे ती वर्षानुवर्ष जे आहे तिथे कायम राहील आणि मग त्यासाठी जे आहे की सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे फडणवीस आणि अजितदादा यांनी तर ठरवलं की आपण सगळ्यांची सर्वपक्षीय मिटिंग घेऊया मी स्वतः सांगितलं की या मिटिंगला साहेबांनी हजर राहणं आवश्यक आहे उद्धवजी ठाकरे वगैरे त्यांनी पण यायलाच पाहिजे मग त्याप्रमाणे मी वडेट्टीवार सुद्धा काही कागदपत्र दिलं जितेंद्र आव्हाडांना सुद्धा मी काही कागदपत्र दिले सांगितलं की साहेबांना सांगा तुम्हाला अवश्य यायला पाहिजे परंतु त्या सर्व पक्ष मिटिंगला आम्ही जेव्हा पाहिलं त्यावेळेला विरोधी पक्षाचे कोणी तिथे हजर राहिलेले मला काही दिसले नाही म्हणजे प्रमुख विरोधी पक्षाचे त्यामुळे आता प्रश्न सुटणार कसा आ, हा राजकीय प्रश्न आहे त्या म्हणण्यापेक्षा हा जास्ती सामाजिक प्रश्न आहे राजकीय प्रश्नाचे जे काही परिणाम आहेत ते कदाचित ताबडतोब लवकर भरून निघतात सामाजिक प्रश्नाचे जे काही गंभीर परिणाम होतात त्याच्यामध्ये लहान माणसं गरीब माणसं फार होरपळून जातात आणि तो त्या दृष्टीनं सोडवायला पाहिजे आणि त्यासाठी सर्व पक्ष एकत्र आल्याशिवाय गत्यंतर नाही असं माझं मत आहे आणि एकनाथराव शिंदे यांचं त्या सगळ्यांचं हेच मत आहे की आपण सगळ्यांनी एकत्र बसून एका आवाजात आता राज्याला संदेश दिला पाहिजे की हे बरोबर हे चूक हे करा हे नका करू काहीतरी एका आवाजात बोललं पाहिजे आणि मग मी विचार केला हे खरं मी बारामतीच्या रॅलीमध्ये पाऊस खूप पडत होता <coughs> खरं म्हणजे मी भाषण करणार नव्हतो सगळ्यांची घोषणा आम्ही ड्रॉप करू अजित दादर तुम्ही आता भरका पाऊस खूप झाला भाषण चालू असताना भाऊ थांबला म्हणून मला सांगितलं की परत तुम्ही बोला आणि मी हेच बोललो की साहेब तुम्ही ओबीसी आरक्षणाची अंमलबजावणी केली या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा केले त्याच्यामध्ये तुम्ही शिक्षण नोकरी आणि राजकीय आरक्षण या सर्व जे आहे भटक्या विमुक्तने ओबीसीना सगळ्यांना दिलं मोठं धाडसी पाऊल होत पण असं धाडसी पाऊल साहेबांनी मागे पण उचललेली होती समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी मग मी म्हटलं तुम्ही का नाही आला मी खास निरोप पाठवला होता जितेंद्र आणि मग सभागृहात असे आरोप झाले की अचानक बाहेरून फोडून आले पाच वाजेपर्यंत सगळे हजर होणार होते येणार होते आणि एक तास राहिला आणि सगळे काही कोणाचा मेसेज आला मेसेज आला आणि असं सब तुम्ही सगळं पाहिलेलं आहे म्हटलं हे कसं काय हो चाललं असं मेसेज वगैरे प्रश्न सुटणार कसे का काय हे मी बोललो आणि नंतर मग मला वाटलं सकाळी की नाही हे असं जर चालू राहिलं ते बोलणार हे बोलणार हे बोलणार आपण सगळे बोलणार काही लोक तर असे असतात की बस जेवढं पेट्रोल तेवढंच बरं आहे परंतु त्याचे सामाजिक परिणाम काय होता त्यांचा अभ्यास कदाचित काही लोकांना नसतो आणि मग मी विचार केला की के मी गेलं पाहिजे म्हटलं फक्त माहिती घेतली साहेब आहेत का घरी साहेब आहेत घरी कोण कोण भेटायला येणार आहेत तर मिलिंद नार्वेकर येणार आहेत आणि दुसरे एक उद्योगपती येणार आहे किती वाजता येणार आहेत दहा वाजता ठीक आहे म्हणजे म्हटलं दहा वाजता साहेब बाहेर आले त्यांना भेटायला की आपण त्याच वेळेला पाच दहा मिनटे उशीर आपण तिथं बसलो तेव्हा तर आपल्याला ते भेटला पण मी गे गेलो तेव्हा मिलिंद नार्वेकर आणि सदानंदराव सोळे हे बाहेरच बसलेले होते आणि मला त्यांनी सांगितलं की साहेब झोपलेले आहेत त्याची दहाची आपण म्हणते साडे दहा पावणे अकरा वाजेपर्यंत मिलिंद नार्वेकर आणि आम्ही दोघे बसलो नंतर मिलिंद नार्वेकरांना विरोधकांकडून टीका करताय विरोधकांची खरंच इच्छा आहे असं वाटतं की की हा प्रश्न निकालावा की अरे आपण समजत असं आहे माझी प्रामाणिक इच्छा आहे पवार साहेब सुद्धा जे आहे सगळ्यात माहिती घेतल्यानंतर म्हणाले ठीक आहे मी बघतो बघतो मी येतोय आणि माझा विश्वास आहे ते त्याच्यामध्ये लक्ष घाल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्यांना तर तो हवाच आहे प्रश्न सुटेल राज्य शांत कसं राहील कुणाला ते नको मला तुम्ही सांगाल ना राज्य पेटवा पेटवीचं जे समंजस लीडर आहेत नेते आहेत ते सगळ्यांना सर्वसामान्य माणसाला तर ते हवंच आहे नेत्यांचं सोडा सर्वसामान्य माणसं गावचं माणूस आज जबाबदार विरोधी म्हणून काय कोंडी पिंडीत काय कसले वगैरे काहीतरी विचार करू नका कोंडी मध्ये सामान्य माणूस सापडलेला आहे सामान्य गाव सापडलेला आहे त्याच्या हॉटेलमध्ये यांनी जायचं नाही त्याच्या लग्नाला यांनी जायचं नाही एकमेकाची डोकी फुट तो सामान्य माणूस कोंडीत सापडलेला आहे त्याला ती कोंडी सोडवण्यासाठी प्रयत्न करायचे होता राजकीय कोंड्या काही होतच असतात आणि सुटतच असतात मला असं सगळं मी कोण काय बोललो याच्यामध्ये अजिबात जायचं नाही ज्या वेळेला प्रश्न सोडवायचे असतात त्यावेळेला नको त्या खपल्या काढण्यात काही अर्थ नाही आणि लोक तुम्ही गेलात आणि ते भेटल्यावर अरे साहेब साहेब आहेत म्हणजे त्यांचं मन एवढं मोठं आहे मला आठवतं मग मी दोन माझ्या नेत्यांच्या हाताखाली था काम केलं एक बाळासाहेब ठाकरे आणि एक शरद पवार साहेब बाळासाहेब ठाकरेंची नामचं सुद्धा खूप जग बंद झाली जेव्हा त्यांनी मला आपण चांगलं सगळ्यांना घरी बोलवलं इतकेच मागितल्यानंतर तीन चार तास काय झाल्याची चर्चाच नाही बस आनंदी वातावरण पण बाळासाहेब आणि शरद पवार साहेब यांनी पण एकमेक एक टीका केलेली आहे परंतु भेटल्यानंतर मात्र त्या हसत खेळत जाणू काय त्यांच्या गावी काही चालत नाही ही माणसं म्हणून मोठी आहे हे लक्षात ठेवा हाय आणि मग तुम्ही असं म्हणाले होते तुम्ही तसे म्हणाले होते असंच करणारी असतात ना ती माणसं फार मोठी होत नाही पण आता तुम्ही काल अति प्रामाणिकपणे पवारसाहेबांना मी पण घेण्याची गरज नाही मनोज रांगे पाटील यांच्या मुख्यमंत्र्यांनी जर प्रतिसाद दिला तर काही परिणाम महायुद्ध असं वाटतं त्यांनी काय सांगितलं मला काही कल्पना नाही मला पण पवार साहेबांनी विचारलं काय सांग म्हटलं तुम्ही त्यांना डायरेक्ट विचारा ना साहेबांना की काय झाले चर्चा अ ती भेटल्याशिवाय आणि ते चर्चा केल्याशिवाय कसं काय कळणार तुम्हाला मला पहिली पहिल्यांदा जे पहिली स्टेप जे आहे ती पूर्णपणे माहिती आहे की कुणबी काही नोंदी सापडतायत शेजारच्या राज्यामध्ये त्याच्यासाठी आपलं काम करायचं म्हटलं करा त्याच्यानंतर ज्या अनेक त्यांच्या मिटिंग झाल्यात लोक गेलेत मी काय त्याच्यामध्ये काय मला जास्त काही माहिती नाही महायुतीवर काय फरक पडेल काय फरक पडेल हा राजकारणाचा प्रश्न नाहीच मुळे ते तुम्ही राजकीय दृष्टीने का घेता मला काही कळत नाही हा राजकीय प्रश्न अजिबात नाही हा सामाजिक प्रश्न आहे आणि तुमच्या आमच्या सगळ्यांचे जे नातेवाईक जे गाव कुसामला राहतात त्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्वाचा मुद्दा आहे हे सगळ्यांनी लक्षात ठेवा निद्रा पवार यांनी आत्ताच मोदी भवनला शरद करू शकतात ते म्हणाले दोन दिवसामध्ये मी फोन करतो त्यांना आणि मग ते ठरवते तारीख उठची काय तुम्ही तुम्ही महाराष्ट्र काम करण्यासाठी हे प्रयत्न करता काही महाराष्ट्रात संघटना पण आहेत मोठे मोठ्या राज्यामध्ये त्यांच्याशी बोलून जे तापव आपण आता की खूप गरुम परिस्थिती निर्माण अशा संघटनांची बोलून काही छान करण्यासाठी आता यासाठी मी तुम्हाला सांगतो ना यासाठी जे आहे ज्या वेळेला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पवार साहेब आणि उद्धव ठाकरे किंवा उद्योग उद्धवजी आणि दुसरे जे पवार साहेबांना अभिप्रेत आहेत की बाबा यांनी ते पाचल नाही काय करायचं कुणाला भेटायचं कुणाला नाही सगळ्यांमध्ये लक्ष घालते ना का प्रश्न सोडवायचा म्हटल्यानंतर ते एका बैठकीत सुटणार नाही त्याच्यासाठी अनेकांना त्यांना पण भेटावं लागेल ऐकावं लागेल ते करतील ना ते आणि त्यांचा तो अधिकार आहे आणि त्यांनी बोलवल्यानंतर लोक जातील चर्चा करतील धन्यवाद सगळ्यांना